घोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. सायकल चालवत जाईन, विठ्ठल भजन गाईन. सायकल चालवत जाईन, विठ्ठल भजन गाईन. सायकल पायंडल मारताना विठ्ठल जप मी करीन. सायकल पायंडल मारताना विठ्ठल जप मी करीन. विठू माऊलीच्या भजनात आविर्भुका मी वाहिला, विठू माऊलीच्या भजनात आविर्भुका मी वाहिला. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. 21 जून या दिवशी माझी ठरलेली वारी, 21 जून या दिवशी माझी ठरलेली वारी. घेऊन सायकल वारकरी जातो विठूच्या दरबारी, घेऊन सायकल वारकरी जातो विठूच्या दरबारी. माता ठेवून चरणावरी विठुरायाला मनवीन, माता ठेवून चरणावरी विठुरायाला मनवीन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन. घोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन, घोर लागला जीवाला कधी पंढरी जाईन. माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून पाहीन, माझ्या विठ्ठल रखुमाईला डोळे भरून.